मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून कुठेच स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. इच्छुकांनी अजिबातच वेळ वाया न घालता भरती प्रक्रियेसाठी फटाफट अर्जही करावीत. खरोखरच ही एक प्रकारची मोठी संधीच म्हणावी लागेल. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून ही भरती प्रक्रिया राबवली जाते. नुकताच या भरती प्रक्रियेची अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाने याची अधिसूचना जारी केली आहे. इकॉनॉमिक ऑफिसर या पदासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. चला तर जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल सविस्तर आणि अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. इकॉनॉमिक ऑफिसर या पदावर नोकरी करण्याची मोठी संधी ही तुमच्याकडे आहे. इच्छुकांनी अजिबातच वेळ वाया न घालवता या भरती प्रक्रियेसाठी अर्जही करावीत. या भरती प्रक्रियेतून एकूण नऊ पदेही भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी शिक्षणाची अट ही लागू करण्यात आली आहे. फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणासोबत वयाची अटी देखील भरती प्रक्रियेसाठी लागू करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे इकॉनॉमिक्स मध्ये मास्टरची पदवी असावी. हेच उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्जही करू शकतात. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्जही करावी लागणार आहे. U P S C dot government dot in या साईटला जाऊन आरामात अर्ज करा. तिथेच तुम्हाला या भरती प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती ही आरामात मिळेल. विशेष म्हणजे एक लाखापेक्षाही अधिक पगार उमेदवारांना मिळणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे तीस पेक्षा अधिक नसावे. तीस पेक्षा कमी वय असलेले उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. वयाच्या अटीमध्ये प्रवर्गातील उमेदवारांना तीन वर्षाची सूटही देण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. त्यापूर्वीच इच्छुक उमेदवारांना या भरती प्रक्रियेसाठी अर्जही करावी लागणार आहे. इच्छुकांनी अजिबातच वेळ वाया न घालता या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावीत. खरोखरच ही एक मोठी संधी आहे. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना लेखी परीक्षा आणि मुलाखत देखील द्यावी लागणार आहे. परत एकदा लक्षात ठेवा की या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. त्यापूर्वीच आपल्याला अर्जही करावी लागणार आहेत. उशिरा आलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीये. अशाच महत्त्वपूर्ण जॉब अपडेटसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.